ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये असं बऱ्याचदा होत असतं की त्याचं मन लागत नाही, त्याचं चित्त शांत नाही किंवा मन शांत नाही, फार त्रास होतो आहे, काय करावं काही कळत नाही आणि बऱ्याचदा त्याला असं वाटतं की आपलं मन शांत झालं पाहिजे. मग हे सगळं कसं होईल बरं? हे सगळं आजच्या या विवरणामध्ये समर्थांनी अत्यंत सुंदर सांगितलेलं आहे. यासाठी ना बरेच असे कारणं असतात की ज्यायोगे आपलं मन हे अशांत असतं आणि ह्या अशांत मनाला या कारणांच्या आधारानं शांत कसं करायचं हे आज आपण समर्थांच्या कृपेनं सगळं बघणार आहोत. तर यातील पहिलं कारण असं आहे की काहीतरी आपलं काम अडकलेलं असतं, काहीतरी चिंता असते किंवा काहीतरी भाग सुटायचा असतो आणि त्यासाठी ना बरेच अडथळे येत असतात की आज वाटते होईल, उद्या वाटते होईल, पण काही ना काही, काही ना काही अडथळे येत असतात. अशा वेळेस आपलं मन सगळ्यात जास्त अशांत असतं. मग अशा वेळेस शांत राहण्यासाठी काय करता येईल? बोलले आपल्याला अशा वेळेस शांत राहण्यासाठी म्हणून ना बोलले काहीच करायची गरज नाही. का करायची गरज नाही? कारण जेवढं आपण करायला लागू, असं करू तसं करू, हे करू ते करू, तशानं उलट बोलले आपलं मन अधिकच अशांत होत जातं. अशा वेळेस ना आपल्याला पूर्णतः भगवंताला शरण जाण्याची ती वेळ असते. शरण जाणे म्हणजे काय हो, की भगवंतावर विश्वास व्यक्त करणे की बाबा जे होतं आहे ना ते उत्तम होतं आहे आणि याच्यानंतर पण जरी मला वर करणे सकृत दर्शनी जरी काही माझं अनहित दिसत असलं तरी यातून पुढे निश्चितपणे माझं हित समोर येणार आहे, हा दृढ विश्वास भगवंताच्या पायाशी व्यक्त करायचा आणि वेट अँड वॉच, वाट बघायची. आणि तोपर्यंत काय करायचं तर बोलले तोपर्यंत जेवढं जमेल तेवढं भगवंताचं स्मरण करायचं, जेवढं जमेल तेवढं भगवंताचं चिंतन करायचं. खरं तर कारण असं आहे ना की आपण कुठेतरी कमी पडलेलो असतो आणि काहीतरी बोलले आपण डिस्टर्ब झालेलो असतो म्हणा, किंवा नको त्या ठिकाणी आपलं सगळं लक्ष लागलेलं असतं म्हणा, आणि भगवंताचं आणि आपलं जे संबंध आहे किंवा जे अंतर आहे ते कुठेतरी कमी झालेलं असतं. आणि हे असं झाल्यानंतरच बोलले आपल्याकडे हे सगळे असे प्रसंग उभे राहतात. म्हणून काय करायचं बोलले, एक भगवंताचं नाव जे आहे ना नाव बोलले ते अखंड कसं घेता येईल ते बघायचं, भगवंताचं आठवण कशी काढता येईल ते बघायचं.
रघुनायका विन वाया शिनावे, जनासारखे व्यर्थ का वसनावे. बोलले सगळेच बोलले जन ह्या सगळ्या आयुष्यामध्ये ना वेगवेगळ्या सगळ्या संसाराच्या गोष्टी वसनत असतात असे समर्थ बोलतात. आपण पण तसंच करायचं का? रघुनायका विन वाया शिनावे, जनासारखे व्यर्थ का वसनावे. मग आपण तसं नाही करायचं. बोलले जे होईल ते होऊ द्यायचं, त्याची चिंता करणं सोडून सदा सर्वदा नाम वाचे वसुदे, अहंता मनी पापी ते नसुदे. हे झालं पहिलं कारण की बोलले काहीतरी भाग सुटायचा असेल आणि चिंता वाटत असेल त्यावेळेस काय करायचं, तर बोलले सोपं आहे, भगवंतावर विश्वास व्यक्त करायचा आणि शक्य तेवढं भगवंताचं चिंतन करायचं. दुसरी गोष्ट काय आहे बोलले की ज्याच्यामुळे मन अशांत राहतं, तर दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला कधीकधी ना अतिमहत्वाकांक्षा असते. म्हणजे काय की एक झालं रे झालं की दुसरं आणखी काहीतरी करू, हे करून बघू दे, ते करून बघू दे, किंवा हे करू दे, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. हे असं ना त्याचं कधीच संपत नाही. म्हणजे तो काय करतो, सतत तो भविष्यामध्ये जगत असतो, वर्तमानामध्ये तो कधी जगतच नाही. म्हणजे आजचं तो कधी बघत नाही, उद्या असं करू, उद्या तसं होईल, परवा तसं होईल. आणि याच्यातून ना त्याच्या चित्ताकडे सततची अशांती सगळी उभी राहते. आता याचा अर्थ असा की आपण महत्त्वाकांक्षी असूच नाही असा आहे का? तसं अजिबात नाही. म्हणजे आपल्याकडे लक्ष असलं पाहिजे, आपण प्रगती निश्चितपणे केली पाहिजे किंवा प्रगतीची आशा किंवा प्रगतीसाठी प्रयत्न पण आपण केले पाहिजे. पण आपलं लक्ष ना बोलले त्या गोष्टीच्या परिणामावर नसायला पाहिजे. म्हणजे काय की याच्यातून मला जे फळ मिळणार आहे त्या फळावरच आपलं लक्ष असायला नको पाहिजे. आपलं लक्ष फक्त आपलं काम करत असण्यावर असायला पाहिजे. फळ हे ईश्वराच्या हातामध्ये आहे आणि तो जे देईल ते माझी स्वीकारण्याची तयारी आहे. मी त्याला शरण गेलेलो आहे, मी त्याचाच आहे, तो माझाच आहे, आमच्यामध्ये काही वेगळेपणा नाही आणि जे होतं आहे ते उत्तम होतं आहे ही भावना करून बोलले आपण आपले प्रयत्न करत असायला पाहिजे. म्हणून बोलले निष्कामपणे कर्म आपण केले पाहिजे असं म्हटलं तरी चालेल, फळाची अपेक्षा नको. बोलले हे एक दुसरं कारण आहे की बोलले आपलं मन हे सतत अशांत राहत असतं. आणखीन कारण काय आहे तर बोलले अज्ञान हे सुद्धा एक अशांतीचं कारण आहे. म्हणजे काय, मीपणा, अहंकार, आणखीन मला असं वाटतं, मला तसं वाटतं, असं काहीतरी अज्ञानातून विचार करत बसणं किंवा अज्ञानातच राहणं हे सुद्धा एक मन अशांत राहण्याचं कारण आहे. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर संयतेंद्रिय.
आणि ज्ञानम लब्धा परम शांती चिरेनाधी गच्छती. तर हे एक संस्कृत सुभाषित आहे, याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की जो श्रद्धावान असतो त्याला ज्ञान मिळतं आणि तो आपल्या इंद्रियांना संयमित करतो आणि मग त्याला परमशांती प्राप्त होते. याचा अर्थ काय की ज्ञान असल्याशिवाय शांती मिळणार नाही. ज्ञान काय आहे की मी एक अहम आत्मा, मी आत्मा आहे आणि मी निश्चळ आहे, मी निर्गुण आहे, मला काहीच लागत नाही, माझ्याकडे कसला विकार पण नाही. मला सुखी राहण्यासाठी, मला शांत राहण्यासाठी किंवा मला समाधान मिळण्यासाठी मला कुठल्याच वस्तूची गरज नाही. कारण आत्म्याला काही वस्तू लागत नाही, कारण तो काही पंचभूतांपासून, भौतिक पदार्थांपासून बनलेला नाही. आणि आत्म्याला जे सुख मिळतं तेच आम्हाला सुख, खरं तर तेच आमचं सुख असतं. बाकी आम्ही जे भौतिक पदार्थांमध्ये जे समजतो ना ते सुख नाही, तो सुखाचा फक्त भास आहे. ती मायेची एक संरचना आहे, त्यामध्ये मनुष्य गुंतलेलाच राहतो, एकामागून एक त्या कोल्हूच्या बैलसारखा फिरत राहतो. मग बोलले आत्म्याला काय आवडतं? आत्म्याला भजन आवडतं, आत्म्याला शांत राहणे आवडतं, आत्म्याला सद्गुण आवडतात, आत्म्याला उत्तम धारणा आवडते, आत्म्याला ध्यान आवडतं, आत्म्याला भगवंताचं स्मरण आवडतं. ह्या गोष्टी केल्यानंतरच आमचं मन शांत होऊ शकतं, त्याशिवाय नाही. पण हे ज्ञान असणं म्हणजे ज्ञान आहे आणि अशाच पुरुषांना शांती मिळते, हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ज्ञानम लब्धा परम शांती चिरेनाधी गच्छती. म्हणून बोलले एक उत्तम आम्हाला संतांचा सहवास असला पाहिजे, संतांचा संग आमच्याकडे असला पाहिजे, जेणेकरून ना आमच्याकडे हे ज्ञान उजळत राहील आणि आमच्या सगळ्या इंद्रियांना ना परमशांती मिळत राहील. हे झालं तिसरं कारण. आणखी चौथं कारण काय आहे तर बोलले आम्ही ना कोणाची तरी ईर्ष्या करत असतो, कोणाचा तरी द्वेष करत असतो. बोलले हे विनाकारणची सगळे अशांती आमच्याकडे सगळं ओढवून घेणं आहे का? तर बोलले जो तो ज्याच्या त्याच्या सगळ्या कर्माची सगळी फळं खात असतो, आम्ही पण आणि तो पण. आता त्याला त्याचं काहीतरी चांगलं झालं म्हणून आम्ही ईर्ष्या केली, ईर्ष्या करून आम्ही विनाकारण आमचं पाप ओढवून घेतलं आणि फायदा काय झाला, आमच्या सगळ्या हृदयामध्ये जळजळ सुरू झाली आणि आमच्याकडे अशांती उभी राहिली. म्हणून एक लक्षात ठेवायचं की आमच्या प्रारब्धात जर असेल, म्हणजे आमच्या कर्म धर्म संयोगात जर असेल तर कोणी कितीही अडवण्याचा प्रयत्न केला तरी आमचं जे येणारं आहे ते कधीच जाणार नाही.
आणि आमच्या प्रारब्धात नसेल तर आम्ही कितीही प्रयत्न करू द्या, पण ती गोष्ट एक दिवस हरवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मिळाला त्याचा खेद बोलले फार आनंद करायची गरज नाही. आणि जे हरवलं किंवा जे मिळालं नाही, खूप प्रयत्न केले त्याचं बोलले खेद मानायची गरज नाही, पण प्रयत्न तर आम्हाला करावाच लागेल. हा एक महत्त्वाचा भाग आम्ही इथे लक्षात ठेवला पाहिजे. म्हणून कोणाची इच्छा न घरो कोणा जीवाचा मत्सर, हेची वर्म सर्वेश्वर पूजनाचे. त्यातल्या त्यात त्याच्यामधील आणखी एक महत्त्वाची गोष्ट काय आहे की आम्ही जर एखाद्या जीवाचा मत्सर करत आहोत तर त्या जीवाच्या ठाई असलेलं ते चैतन्य किंवा ते परब्रह्म त्याचा पण आम्ही मत्सर करत आहोत. म्हणजे यापेक्षा वाईट आणखी काय असू शकतं? म्हणून बोलले कधीच कोणाचा मत्सर आमच्याकडून घडू नये. हे झालं चौथं कारण. आणि बऱ्याचदा ना आम्ही हे करू दे ते करू दे एकाच वेळी दोन दोन तीन तीन कामं करण्याचा प्रयत्न करत असतो. हे सुद्धा अशांतीचं कारण आहे. एकाच वेळी एकच काम केलं, त्याच्यावर पूर्ण लक्ष दिलं आणि ते काम पूर्ण झाल्यानंतर लागलीच दुसरे काम हाती घेतलं. हे असं जर आम्ही केलं ना, एकाच वेळी एकाच कामावर जर आमचं लक्ष असेल ना, तर आमच्याकडे अशांतीला यायला जागाच नाही. पण आम्ही एकाच वेळी वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी करतो, त्याच्यामुळे विनाकारणचा सगळा तणाव आमच्या सगळ्या मेंदूमध्ये सगळा निर्माण होत असतो. म्हणून एकाच वेळी एकच काम आम्ही केलं पाहिजे, तेही पूर्ण लक्ष देऊन केलं पाहिजे. म्हणजे आमचं पूर्ण लक्ष पूर्ण ध्यान सगळं त्याच्यात असल्यामुळे विनाकारणच्या सगळ्या विचारांना येण्याला जागाच उरत नाही. परिणामी अशांत होणारं आमचं सगळं मन हे कधीच अशांत होत नाही. आणखीन पुढे महत्त्वाचं काय आहे तर बोलले टाळाटाळ करणे, कामामध्ये टाळाटाळ करणे. आमचं एखादं आताचं काम आहे, बोलले आम्ही थोड्या वेळानं करू, आज करू, उद्या करू, असं करून त्याला टाळून देतो. आणि टाळल्यानंतर बोलले पुन्हा आणखी दुसऱ्या दिवशी नवीन वेगळे कामं असतात, हे मागचं राहिलेलं काम त्याचं दडपण कुठेतरी आमच्या सगळ्या मनावर सगळं निर्माण होतं. पुन्हा आम्ही ते पण टाळतो, मग पुन्हा तीन कामांचं दडपण आमच्या सगळ्या मनावर निर्माण होतं आणि मग कुठेतरी हे सगळं फार जड होऊन जातं, फार मन अशांत होऊन जातं, फार चित्ताची स्थिती सगळी भयंकर त्या ठिकाणी होऊन जाते. म्हणून बोलले कामात टाळाटाळ करू नये. ज्या दिवशीचं काम आहे, ज्या वेळचं काम आहे, थोडासा त्रास जरी होत असला तरी तो त्रास घेऊन ते निश्चितपणे करण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. कारण काय की बोलले त्यावेळेस ते त्रास थोडासा असेल पण तो होऊन जाईल, तो मॅनेज करण्यासारखाच असेल किंवा तो सहन करण्यासारखाच असेल आणि ते काम होऊन जातं. पण नंतर वाढणारा ताण हा हँडल करण्याच्या पलीकडचा असतो. म्हणून बोलले वेळच्या वेळी सगळं काम आम्ही करायला जर शिकलो तर निश्चितपणे आमच्या सगळ्या मनाची शांती त्या ठिकाणी कायम राहणार आहे.
आणखीन बरेच जण ना फार विचार करत बसतात, लाईक फार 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 विचार करत बसतात. बोले इतका विचार करू नये, एक थोडासा एक जुजबी अभ्यास सगळ्या गोष्टींचा करावा, एक दोन जणांना विचारलं पटकन सगळा निर्णय घेऊन टाकावा. कारण फार विचार करत बसण्यामध्ये जे आम्ही आमचा डोक्याचा ताण वाढवून घेतो ना, त्याची किंमत करता येणार नाही. एक 5 रुपये 10 रुपये वाचवण्यासाठी जर आम्ही 50 रुपयांचा डोक्याचा ताण विकत घेतो आहोत तर ते 5 रुपये वाचवलेले कधीच आमच्या फायद्यामध्ये पडत नाही. आणि विचार करून काय करायचं हो, बोलले पडिले पर्णही न हाले अवघे त्रैलोक्याची चाले जयाची. बोलले येथे सगळी त्या एका भगवंताची सत्ता आहे, त्याच्याशिवाय काहीच होत नाही. त्याचं ते हे सोचण्यापेक्षा, हे विनाकारण विचार करण्यापेक्षा आम्ही जर बोलले त्याला आम्ही सोपवलं स्वतःला आणि बोलले त्याची आठवण करत बसलो, नामस्मरण करत बसलो तर बोलले निश्चितपणे आमचं मन हलकं हलकं राहील, मन शांत राहील. तर हे होते सगळे काही कारणं आणि त्याच्यामुळे आमचं मन अशांत होतं. आणखीन त्यातले एक कारण असं असतं की आजारपण जर असेल ना, दुखणं जर असेल ना, सतत त्या दुखण्यावर आमचं सगळं लक्ष जात असतं आणि ते लक्ष जात असल्यामुळे सतत आमचं मन अशांत होत असतं, भीती वाटत असते. विनाकारण बोलले काय होईल, कसं होईल, एक कुठेतरी एक मनामध्ये ना संशय येत असतो आणि त्याच्यामुळे देखील मन अशांत होत असतं. बोलले एक आजारावर ना एक औषधोपचार करणे हाच एकमेव बोलले उपाय आहे. विचार करणे हा त्याच्यावर काही उपाय नाही. विचार करून उलट आम्ही आज बरं व्हायचं तर उद्या बरं होतो, म्हणजे लेट होतो. तर त्यापेक्षा एक चांगलं आहे की त्या काळामध्ये आमचं मन काहीतरी वेगळ्या ठिकाणी लावायचं. जात नाही ना, विचार जात नाही ना, मन शांत होत नाही ना, मग अशा वेळेस ना काहीतरी आवडतं काम म्हणा, आवडती गोष्ट म्हणा करण्यामध्ये आपला वेळ सगळा घालवायचा. वाचणं असेल, काहीतरी बघणं असेल, काहीतरी ऐकणं असेल, विनाकारणचं जे विचार करणं आहे ते आम्ही निश्चितपणे थांबवलं पाहिजे. म्हणजे हे आमचं सगळं जे आहे ना ते सगळं मन शांत होईल. आता आजार राहिला प्रश्न आजाराचा, म्हणजे प्रारब्धानुसार तो जेव्हा बरा व्हायचा तेव्हाच होणार, म्हणजे चिंता करून तो काही बरा होणार नाही. उलट चांगलं चिंतन केलं तर तो मात्र लवकर बरं होईल, कारण सामर्थ्य वाढतं, पुण्यही वाढते आणि एक सहनशक्ती वाढते, एक आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. आपली प्राणशक्ती जी आहे ना ती औषधांपेक्षा भारी आहे. आपल्या मनाला जोपर्यंत आपण वाटत नाही की मी बरा होणार, तोपर्यंत आपण बरं होणार नाही. आणि म्हणून त्यासाठी एक चांगलं सत्शास्त्र श्रवण पाहिजे, चांगल्या लोकांची संगती पाहिजे आणि भगवंतावर पूर्ण विश्वास पाहिजे. भगवंताशी बोलायचं मनातल्या मनात, भगवंताला बोलले त्याच्याशी गप्पा मारायच्या, जसं आपण मित्रांशी मैत्रिणीशी गप्पा मारतो. त्याला परकं अजिबात समजायचं नाही. त्याला आपलं समजलं समजलं बोलले सगळ्या समस्यांचं मूळ बोलले सगळं गेलं, आपलं समजायचं. हे असं आहे बोलले या सगळ्या काही गोष्टींचं आपण ध्यान ठेवलं पाहिजे. त्यासोबत एक व्यायाम केला पाहिजे. पुरेसा प्राणवायू आपल्या शरीरामध्ये गेला तर आपल्याला हलकं हलकं वाटतं आणि पुरेसा प्राणवायू जर गेला नसेल तर मात्र जडजड वाटतं, अशांत वाटत असतं. म्हणून व्यायाम करणे हा पण एक त्यातल्या त्यात त्याच्यावर उपाय आहे. त्यासोबत एक उपासना सांगितलेली असेल आपल्या गुरूंनी, सद्गुरूंनी, ती करणे, किंवा ते नसेल जमत तर ध्यान करणे, मेडिटेशन करणे, जेणेकरून बोलले आपलं मन शांत होईल. एक ध्यान म्हणजे काय हो, की आपले जे सगळ्या अशांती आहे ना त्याला सगळं शोधायचं. म्हणजे काय बोलले काहीच सापडत नाही, शेवटी आपणच उरतो. एक निर्गुण, निर्मळ, निश्चळ, आनंदमय, सुखमय, ज्ञानघन, हे असं भगवंताचं नामस्मरण करता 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 सगळं हे ढवळणारं मन आपलं सगळं बरोबर शांत होऊन जातं. हे अशा काही गोष्टी आहेत, फार सोप्या आहे, फार सरळ आहे. यातलं कुठल्या कारणानं आपलं सगळं मन अशांत होतं आहे हे आपण शोधायचं आणि ते त्याच्यावर सांगितलेल्या उपायाचा अवलंब करून दूर करण्याचा प्रयत्न करायचा. त्यासाठी भगवंताची प्रार्थना करायची, भगवंताला सांगायचं रोज, भगवंता माझं हे अशा अशा कारणानं सगळं मन अशांत होतं आहे, कृपया त्याच्यामध्ये सुधारणा करून मिळावी. असं रोज निवेदन मांडायचं, सकाळी संध्याकाळी रोज 2 वेळा निवेदन मांडायचं. हळूहळू आपलं ते सगळं कारण आहे ना ते सगळं मुळापासून दूर होईल, म्हणजे काहीच कमी पडणार नाही. सखा मानावा भगवंत, म्हणजे भगवंताला आपण सखा मानूया, त्याच्यावर भरोसा ठेवूया, त्याच्याच बलावर विश्वास ठेवूया. स्वतःच्या, नातेवाईकांच्या, इतरांच्या बलाचा विश्वास आपण ठेवू नये. म्हणजे तोच आमचं हित करणारा आहे. आपण चातक पक्षासारखी मात्र त्याची सेवा करूया. श्री सद्गुरू दत्तात्रय अर्पणमस्तू. श्री सद्गुरुदेव दत्त.